नमस्कार मैत्रिणींनो, सुखी नात्याचा आणि कौटुंबिक जिव्हाळ्याचा लांब लचक उखाणा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्ही पण हा एकदा घेऊन बघाच. बाबांची परी आईची छकुली, बाबांची परी आईची छकुली, आजी आजोबांची लाडकी नात, म्हणूनच आत्या म्हणते मला, लाडोबा आमचा खातो भात. काका काकूंची इटुकली, ताई दादाची पिटुकली, म्हणून लाडाने सर्व म्हणतात डस आहे आमची पिटुकली. कथा सांगून थोपटत थोपटत निजवले, कथा सांगून थोपटत थोपटत निजवले, काकूंनी वेणीफणी करून शाळेत नीट पाठविले. मोठेपणी मैत्रिणी भेटल्या जीवाला जीव लावणाऱ्या, वेळ गेला त्यांच्यासोबत मजा मस्ती करण्यात. झाले लग्न, लग्नाचे वय, सुशिक्षित सुसंस्कारी वर, कुटुंबाला भेटला जावाई कीर्ती त्याची थोर. सगळे आले कुटुंब एकत्र, म्हणाले नाव घे नाव, नाव कसे घेऊ लाजायला आले फार. घेतला वे एकदाचा उखाणा, सुंदर आहे उखाणा. कुटुंब आहे सुखी समाधानी, कुटुंब आहे सुखी समाधानी, जावाई पण भेटला निर्व्यसनी. आज आहे हळदी कुंकूनी अंथरली सतरंजी, त्यावर बसली पांघरून शाल, रावांच्या जीवनात मी राहील खुशाल. तर मैत्रिणींनो, हा उखाणा तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.